केल्या हो. पापताप निवारे मोरया दर्शन द्या मोरया दर्शन जन्मन रुरी देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुंदर मसके हो मुकुट शाजे राल विशाल कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक भारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मसगे दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवनयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख गदंत शोभत आहे जडिले रत्ने माणक वरवे सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबुल शोभे मुखी देवा तांबुल शोभे मुखी अदरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ चतुर्भुज मंडित हो शोभते आयुधरे परुष कमळंकुश हो मोदके पात्र भरे अमृत नागर सोंडे शोभित यावरे मुषक वाहंतुधे देवा मुषक वाहंतुधे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवनत कंठी माळ यद पैशोज्वळ ताई तमिरवत असे तेडा निर्मळ जाई द्वै नाग चाफे पुष्पहार परिमळ चंदन कसुरी हो देवा चंदन कसुरी हो उठ घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ प्रसन्न दिसे दोंद त्यावरी नागबंध सर्वांगी सेंदुर हो वरे मेरवे सुगंध नाभिमंड सुरेख विद्याकिरांद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुकुमार जानु जंघा पवित्र चरण वर्तवा करगोटी तात जशोज्वळ पावले काय वर्णू अंगुली का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगेती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ चरणी दोडरवागे अंदनन साजेरा रत्न सेवासनी ओ ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख देईल यरधारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवमंगलमूर्ती राजा नमियेला देव मन मन एक चित्ते ऐसा धरुनिया भाव मोरया प्रसिद्ध हा त्रैलोकी राव पूर्वितो मन कामना कैवल्य उपवाव देवा विघ्नराजा. नमो गौऱ्यात्मजारती ओवाळीन पावे चिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. आओ एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहून येऊनी मयूरपुरी अव यवनी ब्रह्मादिक हरिहर हारा हे यवनी नाही जाणे येते डरी लाटाव देवा विघ्नराजा. नमो गौऱ्यात्मजारती ओवाळीन पावी चिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. और तिथी फळदायक देवा तुझी का होसे रक्षुणी चरणां प्रती भय नाही तयासे रौरव कुंभी पाके भुक्ती मुक्ती तयासे रक्षुणी शरणांगदा विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा. नमो गौऱ्यात्मजारती ओवाळीन पावी चिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. अहो चिंतल्या चिंतामणी बळे चले देते चौदारे कष्ट करते एक कामना द्याते चहु योगी तुझी देवा. आदिवेद शास्त्रास्त्रे चतुर्मुखी वर्णे ब्रह्मा कामधेनुवा मोची देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन पावी चिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. अहो तरुण ऋतबाळ महादारी धावता तत्काळ सिद्ध त्यासी भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दुष पाहे तो आता त्रैलोकी तुझी देवा. कल्पवृक्ष तो दाता देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन पावे चिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. अहो मोर्या दास तुझा विप्रकळी उत्तम मानसे नाम तुझे त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन पावी चिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. पूजेच्या प्रांती अभ्यंग करे अभ्यंग करे जडकरे उठे स्वामी लवकरे उठे स्वामी ये ये लवकरे. रत्न खचित आसन घातले कुसरी घातले कुसरी त्यावरी बैसे मोरया त्यावरी बैसे बाप्पा क्षण एक भरे जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती वाळू भावारती वाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. पुष्पवासिक तेल आणिले अपूर्व ले अपूर्व सर्वांगी चर्चेन सर्वांगी चर्चेन तुझ मी सुंदर नाना परिमळ सहित उठणे तुझ लावे उठणे तुझ लावे. यावे यावे मोर्या यावे यावे बाप्पा उशीर न लावे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती वाळू भावारती वाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. उष्णोदक देवा आणले तुझ कारणे आणले तुझ कारणे तयासी उपमा काय तयासी उपमा काय देनु मेनेने आपले हस्ते करुणे घालीन तुझवरी घालीन तुझवरी. सनात करी मोरया सनात करी बाप्पा येईल लवकरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती वाळू भावारती वाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. ऐसे करुणा ऐकुनी आले गणपती आले गणपती समर्पिले तयासे समर्पिले तयासे अनुक्रम एक चित्ती आणून पीतांबर कासे कसे कासे कसेला त्यांच्या प्रकाशे त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती वाळू भावारती वाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. कस्तुरी मळवट बाळी रे केला बाळी रे केला त्यावरी मुक्ता फळांच्या त्यावरी मुक्ता फळांच्या अक्षदा शोभल्या बावन चंदन कैसा अंगी चर्चिला अंगी चर्चिला अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती वाळू भावारती वाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. आणून दीप दीप दाखविला भक्ती दाखविला भक्ती नैवेद्य समर्पिला नैवेद्य समर्पिला तुझ मंगलमूर्ती. त्रयोदश गुण तांबूल मुखी शोभतो मुखी शोभतो सुरंग रंगित दंत सुरंग रंगित दंत दिसतो सुरेख. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. सुवर्ण दक्षिणा चरणी ठेविले पायी ठेविली. पंचप्राण करुणी पंचप्राण करुणी तुझ निरांजली. पुष्पांजली कैसे वाहिली तुझसे वाहिली तुझसे. पूजा मी करुणेने पूजा मी करुणेने मज क्षमा करे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. सुरेख मंचक कैसा घातला मंदिरे घातला मंदिरे. तयावरी पासोडा तयावरी पासोडा शोभे कुसरी. नाना पुष्प याते तयावरी शोभते तयावरी शोभते. ते ते निद्रा करी मोरया निद्रा करे तो मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. ऐशे जयवरे पौले गणपती पौले गणपती. सिद्धी बुद्धी चरण सिद्धी बुद्धी चरण संवाहन करती. भक्तांची आज्ञा देतो गणपती देतो गणपती. अनेक वर्णोनेने अनेक वर्णोनेने मी अल्पमती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. ऐशे जे तुझे न वर्णे वाणी न वर्णे वाणी. शमला शेष हा शमला शेष हा राहिला मौनी. कृपा करी तू दीना लागुने दासा लागुने. दास तुझा विनवितो दास तुझा विनवितो म्हणे चिंतामणी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. झाले पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरी तो कुसरी.
करीतो
कैसी पूजा तुझे कैसी पूजा तुझे न कळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उजळेले दीप मनो मानसी मनो मानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कोसरी रचली कोसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गती नकळे लौकिके नकळे लौकिके. किती भोग भोगो किती भोग भोगो विपरीत द्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासी आलो प्रतिमासी. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपी तुझसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांचे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे. ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तांचे. मोरया गोसावी म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकीले वनवासी टाकीले वनवासी कवणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. ईश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
भजना हालो नमितो दुड दुड, भजना हालो नमितो दुड दुड, धावते पावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या, अपराधांच्या कोटी माझ्या, क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊन भजना रंगे आलो, बैसुनी भजना रंगे नाचवी, भक्तजन बावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला आजी, प्रेम पाना फुटला आजी, वत्सा परिधावून येई गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी केली कृपेची सावली माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुची, सकल संकटे हरो आमुची, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया, गोसावी सद्गुरु. मंगल स्नान करीतो गौरी बाळ, मंगल स्नान करीतो गौरी बाळ, अनेक वाद्ये वाजती बा सकळ, मंगल स्नान करीतो गौरी बाळ, मंगल स्नान करीतो गौरी बाळ. सुगंध स्नेह घेऊनी शिवजाया, सुगंध स्नेह घेऊनी शिवजाया, अभ्यंगाते घालती गणराया. मंगल स्नान करीतो गौरी बाळ, मंगल स्नान करीतो गौरी बाळ. तेच्या उष्णोदके काया, सुरसरितेच्या उष्णोदके काया, आनंदविते स्वास्ती आदिमाया. मंगल स्नान करीतो गौरी बाळ, मंगल स्नान करीतो गौरी बाळ. सर्व तीर्थ ही त्याची अद्भुत माया, सर्व ही तीर्थ ही त्याची अद्भुत माया, सुरवरावगे मिळून आले पहाया. मंगल स्नान करीतो गौरी बाळ, मंगल स्नान करीतो गौरी बाळ. चिंतामणी समितो त्याचे पाया, चिंतामणी समितो त्याचे पाया, धरणी धरात्वा मती द्यावी गुणगाया. मंगल स्नान करीतो गौरी बाळ, मंगल स्नान करीतो गौरी बाळ.
मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. हे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हावर्म, नकळे आम्हावर्म यांचे नकळे आम्हावर्म. विघ्नरायसे करणे धनिद्रा देवादारी, धरा देवादारी धनिद्रा देवादारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तरी राया, पवना तरी राया बाप्पा स्वानंद राया. पायगढा तळीवरी गोमटी ठेवण्या जगजती दातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा गातलासे मंचक त्यावरी सुमन सुगंध साजिरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारदाने तुंबर गायन सुस्वर गाताती अपार संगीत सुस्वरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्री देव चिंतामणी तद्रूप सन्निध देखून आनंद वाटे मणी नारायण कुमारा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी जान बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे दाय फळ वेळा लवंगा सदभक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशीराजस तांबूल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परीत्या हळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे.
चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ते नर नारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाहिला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा गेली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चल जाहला तेज डागले दाहकत्व आपे सूर्य अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया आशा प्रसिद्ध नायक धुंदी मोरया ब्रह्मानंद निद्रा माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया मायबाप हो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. येथून झाला भजन आता करे तो नमन द्याव प्रसाद अटीचा वेडा घ्या आपल्या भेटीचा. सुतपुरुषे करणे सेवावी अम्माता साधन्या द्यावी धरणीधरा मज रक्षीपती पावना रक्षीपती पावना रक्षीपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंता जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु मोरया गोसावी महाराज की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.